बोला जय भीम, जय भीम, जय भीम, बोला जय भीम, जय भीम, जय भीम, बोला जय भीम, जय भीम, जय भीम, बोला जय भीम, जय भीम, बोला जय भीम, जय भीम, बोला जय भीम.
DJ Rohit.
नका समजू आम्हा कमजोर, आम्ही भीमाची सारी पोर. नका समजू आम्हा कमजोर, आम्ही भीमाची सारी पोर. सरकार येईल कोणी, सरकार येईल कोणी, भीमशक्तीचं बाजू पाणी, भीमशक्तीचं बाजू पाणी. रात्रंदिन त्यानं जागून.
dr.babasaheb ambedkar यांचा जयंती उत्सव मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरा होत आहे. बाबासाहेबांनी जी क्रांती केली त्याच्या अनुषंगाने बाबासाहेबांचे विचार संपूर्ण जगामध्ये पसरण्याच्या दृष्टीने ही रॅली या ठिकाणी काढण्यात आली. भारतीय संविधानाने बाबासाहेबांनी या देशातील दलित, पीडित, शोषित बहुजन समाजासाठी जे कार्य केलं ते कार्य संपूर्ण लोकांनी या ठिकाणी टिकवून ठेवण्याचं काम आपल्या सर्वांना करायचं आहे. या संविधानाचं रक्षण करण्याची जिम्मेदारी आपल्या सर्वांवर आहे. या ठिकाणी मी सर्व गडचांदूरवासींना आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देतो.
dr.babasaheb ambedkar यांची 131वी जयंती या गडचांदूर नगरीमध्ये फार मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जो स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुत्व आणि एकतेचा विचार दिला, त्या विचारांची आज खऱ्या अर्थाने जगाला जास्त गरज आहे. आज संपूर्ण भारतभर मोठ्या उत्साहात या महामानवाची 131वी जयंती साजरी होत आहे.